नमस्कार, मी स्वरा. कार्यक्रमात सर्वांचे स्वागत. सलोखा या विषयावर यावेळच्या प्रदर्शनात मुलांनी अनेकविध माध्यमांचा विचार केला आहे, हे आतापर्यंत तुमच्या लक्षात आलं असेलच. त्यातीलच एक सशक्त माध्यम आहे रंगभूमीचे. पाचवी ते आठवीच्या विद्यार्थ्यांना त्यांच्या त्यांच्या पातळीवर समजलेला सलोख्याचा अर्थ ते आपल्यासमोर नाटके व गीतातून मांडायला उत्सुक आहेत. चला तर मग सुरुवात करूया. मुले लहान असतात तेव्हा त्यांची सर्वांशी दोस्ती असते. तिचे महत्त्व अनेकदा मोठ्या माणसांच्या लक्षात येत नाही. आपली दोस्ती टिकवून ठेवण्याचा प्रयत्न करणारी छोट्यांची गोष्ट पाहूया बांधावरचे दोस्त या नाटकातून. कलाकार आहेत इयत्ता पाचवीतील संघराज, आरोही, शर्वरी, आरमान, संस्कृती आणि वरद.
राम राम.
राम राम.
मी सॅम समीर मलिक. आपण?
मी जॅक जाकीर अली.
हे शेत विकताय का हो?
हो, का हो?
मला अशी माहिती मिळाली की हे शेत तुम्ही विकताय.
हो, बरोबर माहिती मिळाली आहे तुम्हाला. चला बांधावरच्या झाडांखाली बसून बोलूया.
हे शेत किती एकर आहे?
दोन.
ते मोठी सोसायटी उभी राहू शकते.
हो.
अब्बा.
दे बस येते. ही माझी मुलगी रजिया उर्फ रोजी. हा माझा मुलगा राकेश उर्फ रॉकी.
नमस्ते बेटा.
नमस्ते सर. इथे विहीर सुद्धा आहे. बारा महिने पाणी असते.
चला आपण बघून येऊया का? चला आपण बघून येऊया का विहीर?
ठीक आहे, चला.
ते कंपाऊंड सुद्धा येईल तेव्हा ही दोन झाडं तोडावी लागणार.
ठीक आहे, तुम्ही तोडू शकता. रोजी व रॉकी, तुम्ही इथेच थांबा, मी सॅमचाचांना शेत दाखवून येतो. चला.
बघ ना, हे झाड तोडणार.
हो, आपण आता काय करू शकतो?
बघ ना, माझी प्यारी बाबू, किती सुंदर फुलं येतात तिच्यावर आणि हा वेल किती बेस्ट. मला नाही तोडून द्यायचं हिला.
हे बघ, माझे चिंचेचे झाड हे खूप फेवरेट आहे. लहानपणापासून मी याच्यात चिंचा खातो. किती आंबट गोड आहे.
रोजी, रॉकी, चला घरी.
गोड आहे ही पोरं, किती काळजी करतात आपली.
ही मोठी मोठी माणसं तर आपल्याला तोरणारी. आता काय आता काय पूर्वी आपल्या तावीत होती होती.
आपण तर आपण तर बरंच, पण आपल्यावरची पोपट, कावळी यांची घरटी
माझ्यावरची किती सुंदर बेल.
सगळं संपणार.
बाबा, तुम्ही ही हे शेत तुम्ही विकत आहात?
हो, शेतातलं उत्पन्न चांगलं होत नाहीये. शेत विकून चांगले पैसे मिळतील.
म्हणजे ती दोन झाडे पण तोडावी लागणार?
हो, बिल्डर लोक जे म्हण जे ठरवतील ते.
आम्ही सॅम काकांशी बोलू.
ठीक आहे, बघा बोलून. सकाळी येणार आहेत ते कागदपत्र बघायला.
हॅलो, हा हा ती डील पक्की करा आणि मी इकडे नवीन शेत घेतोय. ते असं ते पैसे जरासे बाजूला काढून ठेवा.
राम चाचा.
नमस्ते बेटा.
नमस्ते चाचा.
तुम्ही आमचे शेत नक्कीच घ्या, पण आमची ती दोन झाडे प्लीज नका ना तोडू.
अरे पण तिथे कंपाऊंड येणार आहे ना.
तुम्ही बिल्डर आहात ना, तुम्ही सांगू शकता कंपाऊंड थोडे बाजूला घ्या.
सोसायटीमधल्या मुलांच्याही काही आजूबाजूच्या झाडांमध्ये राहतील, प्लीज नका ना तोडू.
जयभाई पोरं जयभाई जयभाई पोरं काय शिंदेसारखी बोलतायत. मी आर्किटेक्टशी बोलून पूर्ण प्रयत्न करतो झाड वाचवायचा.
आम्ही झाडांना गुड न्यूज सांगून येतो.
शुक्रिया चाचा.
पोरं तर गेले गुड न्यूज सांगायला.
ये हे माझे चिंचेचं झाड.
तुम्ही इथंच राहणार, तुम्हाला कोण नाही तोडणार.
तुम्ही इथंच राहणार, तुम्हाला कोणी नाही तोडणार.
ला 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 ला. आम्ही बांधावरचे दोस्त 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 दोस्त, आम्ही मस्ती करतो मस्त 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 मस्त. आम्ही बांधावरचे दोस्त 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 दोस्त, आम्ही मस्ती करतो मस्त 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 मस्त. करतो गप्पा गोष्टी, घट्ट आमची दोस्ती. करतो गप्पा गोष्टी, घट्ट आमची दोस्ती. लाल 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 ला लाल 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 ला. इथे पक्षी येते खूप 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 खूप, कधी छाया कधी धूप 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 धूप. इथे पक्षी येते खूप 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 खूप, कधी छाया कधी धूप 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 धूप. किड्यांची घर डिंक खोडावर, किड्यांची घर डिंक खोडावर. लाल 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 ला लाल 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 ला. आमचा आड्डा जमतो छान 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 छान. आम्ही सलोखा सलोखा. आमचा आड्डा जमतो छान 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 छान. आम्ही सलोखा सलोखा. मस्ती करतो मस्त, आम्ही बांधावरचे दोस्त. मस्ती करतो मस्त, आम्ही बांधावरचे दोस्त. लाल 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 ला लाल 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 ला. धन्यवाद.
सगळ्या भाषा सुंदर असतात. त्यात चांगली, वाईट, शुद्ध, अशुद्ध असे काही नसते. एकमेकांच्या भाषांचा आदर करणे ही सलोख्याने जगण्याची महत्त्वाची पायरी आहे. भाषिक सलोख्याचा विचार करताना मुलांच्या मनात पहिल्यांदा आल्या त्या Pragat Shikshan Sanstha च्या संस्थापिका डॉक्टर मॅक्सिन बर्न्सन.
आपला देश सोडून दुसऱ्या देशामध्ये स्थायिक होणे, तिथली नवी भाषा शिकून घेणे आणि तिथल्या संस्कृतीमध्ये मिसळून जाणे याचे उत्तम उदाहरण म्हणजे मॅक्सिन आजींचे जीवन. सध्या बँगलोरमध्ये स्थित मॅक्सिन आजींची मुलांनी फोनवर मुलाखत घेतली. त्यांच्या स्नेही श्रीमती जाई नेमकर, डॉक्टर चंदा नेमकर तसेच श्री दत्ता हिवळे यांच्याशी गप्पा मारून मॅक्सिन आजींच्या भारतातील जीवनातील अनेक पैलू मुलांनी समजावून घेतले. या सर्वातून समजलेला सलोख्याचा अर्थ आपल्यासमोर मांडत आहेत इयत्ता सहावीतील राजेश्वरी, सेजल, कार्तिकी, वेदांतिका, स्वरा, देवेंद्र, शिवराय, संस्कृती आणि शर्वरी. एका विदुषीचा भाषिक प्रवास.
मुलांनो बसा. मुलांनो, आता आपण कुठे भेट दिली? हा, आता आपण गोठ्यात भेट दिली. त्यावरती आपण आता काही वाक्य लिहूया. कोण बरं मला पहिले सांगणार? शर्वरी, तू सांग. गोठ्यात गाई होत्या. छान, गोठ्यात गायी होत्या. शर्वरी. आता कोण सांगणार? सेजल, तू सांग.
गाई वासराला चाटतीया.
छान, गाय वासराला चाटतीया. सेजल. आता तुम्ही गोठ्यात काय काय पाहिलं, तिथल्या परिसरात काय काय पाहिलं, त्यावरती चित्र काढा.
नमस्कार.
नमस्कार.
मी देवेंद्र गुरुजी तुमच्या शाळेला भेट द्यायला आलोय. मी तुम्हाला एक विचारू शकतो का?
हो, नक्की.
गाई वासराला चाटतीया हे जरा अशुद्ध नाही का वाटत? आपण मुलांना शुद्ध भाषा शिकवतो.
ओ, तुमचं बरोबर आहे, पण आपल्या सगळ्या भाषा सारख्या असतात. कोणत्याही भाषेला वाईट बोलू नये. उलट आपण पण त्यांच्यासोबत त्यांची बोली भाषा बोलली पाहिजे. त्यांच्याकडून नवनवे शब्द शिकून घ्यायला पाहिजे. परकीय भाषा शिकताना आपण जितक्या सहज ती शिकतो तितक्या सहजरित्या आपण आपली मराठी बोली भाषा स्वीकारली पाहिजे ना. समोरच्या व्यक्तीची जी ही बोली भाषा असेल ती स्वीकारायचे हे ठाम मत मॅक्सिन मावशींचे पण आहे.
तुम्ही हे बोलला ते अगदी बरोबर, पण ह्या मॅक्सिन मावशी कोण?
ओ, ज्यांनी ही शाळा सुरू केली त्या आहेत मॅक्सिन मावशी. त्यांच्याबद्दल मी तुम्हाला अजून माहिती सांगते, पण आता डब्याची सुट्टी झाली आहे ना, आपण आधी जेवायला जाऊया.
ठीक आहे.
वाईट धमाके माझ्यासाठी.
ये लवकर. ताई, तुम्ही पण या आमच्यासोबत.
हो मुलांनो.
अम्मीने आज तुमच्या सगळ्यांसाठी शिरकुर्मा आणि गुलगुले.
दिले आहेत. काल तीन होते ना.
हे तुझ्या डब्यामध्ये गोल गोल काय आहे?
हे गोड भजी आहेत. आमच्या इथे सणासुदीला बनवतात. घे ना तू पण.
आम्हीला सांग की छान झाले म्हणून.
आज आज मी सर्वांचा आवडता पिवळा बटाटा आणला आहे.
मी आज बेसन आणला आहे. घरी वशाट केलंय ना, ते कसे आणणार?
अरे बेसन वशाट हे कुठले पदार्थ आहेत?
अगं बेसन म्हणजे पिठलं, ते बेसनाचं असतं म्हणून त्याला बेसन म्हणत असतील. आणि वशाट म्हणजे चिकन, मटन, मासे, बोंबील जे तू आवडीने खातेस. आणि तुम्हाला माहितीये मी काय आणलंय? मी आज मुगवडे आणले आहेत.
अगं बाई, गप की जरा, काय अशी डुकून बघते? अगं हे तर सांडगे आहेत.
हो, हे सांडगेच आहेत, फक्त विदर्भामध्ये ह्याला मुगवडे म्हणतात.
वा, आवडलं मला शब्द, काहीतरी नवीन शिकायला मिळालं. छान. ताई, आम्ही वर्गात जातो.
हो मुलांनो.
अरे वा, हे किती सर्व छान आहे. असा विचार मी कधी केलाच नव्हता. तुमच्या मुलांमध्ये भाषिक सलोखा किती रुजलेला आहे मला यावरून यावरून समजले. आणि आता बोलीभाषा किती सर्व बोलीभाषा किती महत्त्वाच्या आहेत मला ह्यावरून समजले.
हो, मी सारखंच वर्गात सांगत असते की आपल्या सगळ्या बोलीभाषा सारख्या असतात. आता चला आपण स्टाफ रूम मध्ये जाऊया. मी तुम्हाला मॅक्सिम मावशींबद्दल अजून माहिती सांगते.
ठीक आहे.
भारत काय आहे या उत्सुकतेपोटी अमेरिके अमेरिकेहून मॅक्सिन बन्सल या हैदराबाद येथे आल्या. तेथे त्या सातोळेकर या मराठी कुटुंबियांसोबत राहिल्या. सातोळेकर जोडपे त्यांना त्यांच्या आई वडिलांसारखे वाटे. ते त्यांना आई आणि भाऊ असे म्हणत.
ओम नमः शिवाय नमः. ओम गणेशाय नमः. ओम नमः शिवाय नमः.
Now take this flowers. Thank you, Maxine. I, can I help you with potato?
Yes, Maxine, you can peel the potatoes like this.
What do you call potato in Marathi?
We call batata.
Oh, batata. It sounds like potato.
Yes, Maxine. Maxine, come with me.
Okay, I.
नमस्कार.
नमस्कार.
कशी आहेस?
मी बरी आहे, तू कशी आहेस?
मी पण बरी आहे. मग कधी येणार घरी?
अगं आता सध्या वेळ नसतो, वेळ काढून नक्की येईल.
बर ठीक आहे.
चल, मी पण येते. Maxine, come here.
Okay. I want to talk with you. When we go out, you didn't speak anything. Why did you only smile?
I can't speak Marathi. I want to learn Marathi. Can you help me to learn Marathi?
Sure, I know one teacher. You can go to Pune to learn Marathi from Bhave Guruji. He's Marathi professor. He will teach you Marathi.
Okay.
Hello Maxine.
Hello Bhave Guruji.
I am from Satara. Satara is famous for fighting. Maxine, we will start our class.
Maxine मावशी भावे गुरुजींकडे साधारण महिनाभर मराठी शिकल्या.
मॅक्सिन, तुला माहित आहे का, मी तुला मारेन या वाक्यासाठी मराठीत अनेक वाक्प्रचार आहेत. मी तुला तुडवीन, मी तुला वाजवीन, मी तुझं नरडंच दाबीन, तुझं नरडंच पाय ठेवीन, असे काही वाक्प्रचार आहेत.
इकडे येण्याआधी हा देश शांतता प्रेमी व अहिंसावादी आहे अशी माझी ठाम समजूत होती, पण आता मला असं वाटत नाही, कारण तुम्ही अक्षरासोबत काय करत असता? तुम्ही अक्षराचे पाय मोडता, अक्षराचे पोट फाडता, अजून तुम्ही काय काय खाता? तुम्ही पैसे खाता, टोपी खाता, मार खाता, गोणी खाता, तुम्ही शेण सुद्धा खाता, पण आता तुम्ही शिव्या पण खाता.
मॅक्सिन, आता तुला छान मराठी यायला लागली.
Thank you Guruji.
मावशी इतकी उत्तम मराठी शिकल्या, त्यांनी त्यांची पीएचडी ही मराठीत करण्याचे ठरवले आणि त्यासाठी त्यांनी फलटण हे गाव निवडले. फलटणमध्ये निमकर कुटुंबियांच्या सहवासात मावशी मराठी संस्कृतीबद्दल अनेक गोष्टी शिकल्या.
मॅक्सी मावशी, मॅक्सी मावशी इकडे. हो आता नवरात्र चालू आहे. इथल्या मुली एकत्रित येऊन पारंपरिक गाणी म्हणतात, त्यालाच होंगा म्हणतात. तू पण चल आमच्यासोबत. तू पण ये मॅक्सी मावशी. ननंद भावजया दोघी जणी,
ननंद भावजया दोघी जणी,
घरात नव्हतं तिसरं कोणी,
घरात नव्हतं तिसरं कोणी,
शिंग्यावरचं लोणी खाल्लं कोणी,
शिंग्यावरचं लोणी खाल्लं कोणी,
मी नाही खाल्लं बहिणीने खाल्लं,
मी नाही खाल्लं बहिणीने खाल्लं.
जाई जाई, मला मराठी अभंग शिकायचा आहे.
काय मॅक्सिन? ठीक आहे, मी फलटणमधील देशपांडे गुरुजींशी बोलते. ते खूप छान अभंग म्हणतात व शिकवतात. मी त्यांना उद्या लगेच बोलवते.
Thank you.
Welcome.
नमस्कार देशपांडे गुरुजी.
नमस्कार मॅक्सिम ताई. आज मी तुम्हाला एक तुकारामांचा अभंग शिकवणार आहे, वृक्षवल्ली आम्हा सोयरे. चला तर आपण सुरुवात करूयात. वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे,
वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे,
पक्षी ही सुस्वरे आळवीती,
पक्षी ही सुस्वरे आळवीती.
वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे,
वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे. मला या अभंगाचा अर्थ जाणून घ्यायचा आहे.
तुकाराम महाराजांना निसर्गाची जाण होती व त्यांना वृक्षवेली, पशुपक्षी हे त्यांचे सखे वाटायचे, असा या अभंगाचा अर्थ आहे.
माव मावशी स्वतः मराठी शिकल्यात, पण परदेशातील मुलांना मराठी यावे म्हणून त्यांनी काही पुस्तके जायनिमकर यांच्यासोबत तयार केली. आणि हो, हे पहा पुस्तक.
अरे वा, खूप छान पुस्तक लिहिले आहे.
मुले मौखिक भाषा आत्मसात करतात. मला नेहमीच वाटते हा मोठा अद्भुत चमत्कार आहे.
हो, पण ते लिहायला वाचायला सहज शिकत नाही.
आपण हे लक्षात घ्यायला हवे. ही समस्या केवळ आपल्याकडेच नाही तर जगात, संपूर्ण जगात आहे.
हा हा जर आपण कानाचा उच्चार घेतला तर त्याचा उच्चार आ असा होतो. त्याच्या जागी जर आपण म हे अक्षर घेतले तर त्याचा उच्चार म असा होणार. मा, मी, मी, मे असा होणार नाही.
केवळ अक्षर ओळखून अक्षर ओळखणे गरजेचे नाही, त्याचबरोबर मुलांच्या अनुभवांशी सांगड घालणे सुद्धा गरजेचे असते. आम आपल्या प्रगत वाचन पद्धतीचे हेच वैशिष्ट्य आहे. एका बाजूला अक्षर ओळख व दुसऱ्या बाजूला मुलांच्या अनुभवांची सांगड घालणे.
मुलांचे असे समृद्ध अनुभव शाळेत येणे खूप महत्त्वाचे असते.
आपल्याला अनुभव लिहिता येतो व नंतर वाचता येतो, हेही गरजेचे असते.
यात असा प्रश्न निर्माण आहे की या प्रगत वाचन पद्धतीमध्ये पहिल्याच धड्यात तुम्ही म ह ज अशी अक्षरे का घेतली?
मुलांच्या भावविश्वाशी जवळूक साधणारे शब्द जसे आई, मामा, मामी, का, माझा, माझे हे शब्द बनवण्यासाठी कुठले अक्षर लागतात? म, ह, ज, काना आणि वेलांटी या अक्षरांपासून मुले शब्द बनवू शकतात.
तसेच पहिलीतल्या मुलांना मराठी वाचन लवकर यावे म्हणून त्यांनी मंजुताईंसोबत म्हणून त्यांनी मंजुताईंसोबत प्रगत वाचन पद्धतीचीही निर्मिती केली.
नमस्कार.
नमस्कार.
आत्मीयतया. शुभ दीपावली.
शुभ दीपावली.
मी तिथे झेंडूची फुलं ठेवली आहेत, त्याचं तोरण बनवून तोरण बनवून आपण दारात लावूयात.
चालेल.
तुम्ही दोघी मला किचनमध्ये फ्रूट सॅलड बनवायला मदत कराल का?
हो हो नक्कीच.
मी खिडक्यांमध्ये दिवे दिवे काढून ठेवले आहेत, ते लाव लावू शकताल का?
मावशी, इथे सण समारंभ पण आवडीने साजरा करत. इथे राहून त्या इथल्याच मातीच्या होऊन गेल्या.
चला या सगळे.
वा, हा मॅक्सिन मावशींचा प्रवास बघून हा अरे वा, हा अमेरिकन फलटणचा मॅक्सिन मावशींचा प्रवास खूप छान आहे.
आपण मिळून कंदील लावू. वा, खूप छान लागला आहे आकाश कंदील.
समाजात अनेक अमानुष घटना रोज घडत असतात. या घटना आपल्या किती जवळ किंवा लांब घडल्या, त्यात आपल्या जाती, धर्म, पंथाचे लोक आहेत की नाहीत यावर बरेचदा आपली प्रतिक्रिया ठरते. पण घटना कोणतीही असो, कुठेही घडलेली असो, संपूर्ण समाजाच्या सलोख्यावर त्याचा सखोल परिणाम घडतोच. गेल्या वर्षी मणिपूरमध्ये घडलेल्या अत्यंत निंदनीय घटनेच्या आधारे हाच विचार पुढे ठेवत आहेत इयत्ता सातवीतील रुद्र ढेंबरे, माही कोठारी, रुद्र होले, रणदीप, समर्थ चव्हाण, दर्शना, माही मोहिते, वैदेही, आनंद आणि Prajwal.
Breaking news, breaking news, breaking news. संपूर्ण भारताला हादरवणारी घटना, मानवतेला काळीमा फासणारी. तीन मे रोजी मणिपूरमध्ये बहुसंख्य असणारे मैतई समाज तर अल्पसंख्य असणारे कुकी समाज यांमध्ये झाले मोठे संघर्ष व वादविवाद. मैतई समाजातील लोकांची जनसंख्या जास्त असून त्यांना भूभाग कमी मिळाला आहे, तर कुकी समाजातील लोकांची जनसंख्या कमी असून त्यांना भूभाग जास्त मिळाला आहे. यावरून झाले मोठे वादविवाद व संघर्ष. दोन महिलांना नग्न करून काढले त्यांचे पिंड. तीन महिलांवर केले अत्याचार, सोबत असलेले दोन पुरुषांची केली हत्या. जमावाकडून जाळपोळ व हिंसा. अशांत ईशान्य भारत. कुकी समाज आम्ही भूमिपुत्र आहोत तर मैतई समाज आम्ही भूमिपुत्र का नाही? यावरून झाले मोठे वादविवाद व संघर्ष. कॅमेरामॅन प्रज्वल आयवाय सोबत मी रिपोर्टर रुद्र टेंबरे, के एन बी माझा.
काय ते सारखं सारखं बघतोय, जा ना अभ्यास कर.
टीव्ही कशाला बंद केला, त्यापेक्षा दुसरा चॅनल लावला असता तर बरं झालं असतं. ए तू काय ते सारखं सारखं मोबाईलवरती रील बघत बसती, जा ना अभ्यास कर.
अहो बाबा, रील नाहीये, मी टीव्ही मध्ये दाखवताय ते त्याच्यावर दाखवताय. काय लावलंय, कोणत्या त्या जमातीन कसली त्यांची भांडणं, त्याच्याशी आपल्याला काय फरक पडतो? कोणत्या त्या जमातीन कसली ती भांडणं, त्याला मला काय घेणं ना देणं.
जा ना अभ्यास कर.
अरे थांबा थांबा. अरे काय तुमचे मत आणि काय तुमचे विचार? मी तुमच्यापेक्षा चार पावसाळे जास्त पाहिले आहेत. हा प्रश्न मणिपूरचा किंवा कुठल्या जाती जमातीचा नाही, तर संपूर्ण मानव जातीचा आहे. म्हणूनच सर्वांनी सर्व घटनेची दखल घेतलीच पाहिजे आणि निषेधही केला पाहिजे. हा प्रश्न लांबचा किंवा जवळचा असल्याचा नाही, तर मानवतेचा आहे. आपणच जर असं दुर्लक्ष केलं तर ही घटना आपल्या दारी केव्हाही घडू शकते. म्हणून आपण नेहमी सतर्कच राहिलं पाहिजे. आपण तरी ठेवू समाजाशी सलोखा. आपल्या समाजात सलोखा आहे का असा प्रश्न तुम्हाला पडतो का, याचा नक्की विचार करा व योग्य त्या ठिकाणी निषेधही नोंदवा.
या छोटेखानी कार्यक्रमाच्या अखेरीस पाहूया इयत्ता आठवीच्या विद्यार्थ्यांनी लिहिलेला अनोखा सलोखा रॅप. सर्व मानवजातीमध्ये सामायिक असलेल्या भावभावना, सण समारंभ एकत्र साजरे करण्याची तीव्र उर्मी, एकमेकांमध्ये घट्ट गुंतलेल्या धर्मांना अलग करण्यातील फोलपणा मुलांनी यातून मांडला आहे. लेखन व सादरीकरण अथर्व, आदिबा, प्रिया, कादंबरी, अक्षरा गुंडगे, खुशाल व अक्षरा मुळीक.
सलोखा सलोखा मिलके हम गाएंगे अनोखा. सलोखा सलोखा मिलके हम गाएंगे अनोखा.
बोलो चीज क्या ये सलोखा है,
शांति से जीने का तरीका है.
तेरा भी है और मेरा भी है,
अमन का हक हम सभी का है.
हसून होते मैत्रीची सुरुवात, आनंदे नाचती गाती सारे जग.
दुःखाने कळवळतं सगळ्यांचंच मन, तुम्ही आणि आम्ही सारे होमोसेपियन.
तुझीच धरती माझीच धरती, एकच सूर्य आमच्या.
चांद फिर गया आज की शब, शिरकुर्मा पीने आओ कल तुम सब. जल्दी आते हम तू अम्मी को बोल, हमें शिरकुर्मा बनाने सिखाएंगे बोल. आओ तुम लोग सिखाती मैं, आता के देखो मैं आता सबसे.
आओ भदाई गरबा रम्मा, लेन आओ आपड़ा आबा अम्मा, दांडिया लेन आओ आप आपड़ा.
आओ बधाई जलेबी फाफड़ा.
ए क्या बोलता तू? ए क्या मैं बोलूं? सुन सुना
आता क्या नाम यात्रा.
क्या
करू आके में राम यात्रा. पाण्यात बसूया, फुगे बी फोडूया, पाणीपुरी खाऊया, बस या. तू फक्त बोल कुठला धर्म पाहिजे, हिंदू मुस्लिम की जैन पाहिजे? शिखांचा गुरु, ख्रिस्तांचा जीजस, मनात माणुसकी मेन पाहिजे.
मंगलाष्टकांची भटजींची वाणी.
मौलाना बोले हे पाप निके खाली.
भंती भंते साधू साधू साधू.
बुद्धं शरणं गच्छामि. अलग अलग रीती पण जन्माची साथी, लग्नाला सगळे एकत्र येतील.
कंचा खाना
बुंदी लाडू, पंक्तीत बसून रस्सा बोलू.
जाऊन बघा चौकात गणपतीची आरती, हिंदू बी करती आणि मुस्लिम बी करती. आणि पोरींच्या हातात नचाकच ओले ओले चकचकीत बांगड्या बघा कोण भरती.
अल्लाह का मंदिर है ये मस्जिद
और दिवाली क्या है है उजाले की.
सलोख्याची भूक, सलोख्याचे ऊन, देशाची काय अशी जाईल सुकून, येईल सुकून आणि शांती जगात, कारण तुझं आणि माझं लेणं देणं.
आपल्या उपस्थितीबद्दल सर्वांचे मनपूर्वक आभार. आपण सर्वांनी प्रदर्शनाच्या पुढील टप्प्याकडे जावे अशी मी सर्वांना विनंती करते. धन्यवाद.